Was done all over the abdominal wall. The lesions were almost in the phase of healing.
हं.
Hindi Marathi.
हाँ, तो ते वो जो जख्म थे एब्डोमेन के ऊपर, वो लगभग पूरे हील होने के फेज में थे। Main concern was the heart condition. जब बेबी हमारे पास आया तो बेबी को ब्लड में इन्फेक्शन था, बैक्टीरिया का भी था और फंगस का भी था, as well as heart condition was not good. उसका ऑक्सीजन सैचुरेशन भी काफ़ी कम था। It was in the range of around sixty to seventy. Oxygen की मात्रा शरीर में जो थी साठ से सत्तर परसेंट थी। तो सबसे मेजर कंसर्न ये था कि पहले उसका इन्फेक्शन ट्रीट करे, उसके फेफड़े जो ख़राब हुए उसको ठीक करे। इसलिए आने के बाद बेबी को हमने वेंटिलेटर पे रखा, एंटीबायोटिक शुरू किए अप्रोप्रिएट। टेन डेज तक उसको अच्छी तरीके से उपचार करने के बाद, उसके फेफड़े ठीक करने के बाद, then when baby was fit for surgery, फिर हमने उसको सर्जरी के लिए प्लान किया। यहाँ पे इको करने के बाद हमको पता चला, it was confirm कि baby was suffering from T G A, that is transposition of great arteries. ये एक बहुत ही रेयर कॉम्प्लेक्स हार्ट डिसीज है जो पाँच हज़ार बच्चों में से एक बच्चे को होता है बर्थ में। और
ये डॉक्टर विनय कुलकर्णी है, ये भी टीम में थे।
इलाज ऑपरेशन से नहीं।
एक बार फिर से नाम बताएंगे उसका?
किसका बीमारी?
बीमारी का?
This is T G A, transposition of great arteries, T G A.
Ji.
So पाँच हज़ार लाइव बर्थ में से एक बच्चे को ये बीमारी होती है लगभग। और अगर हम इस बच्चे का ऑपरेशन नहीं करते हैं, ऐसे बच्चों का ऑपरेशन नहीं करते हैं, तो survival is only in months, मतलब कुछ महीनों के बाद बच्चा सर्वाइव नहीं कर सकता। इसलिए surgery is the most preferred treatment. Surgery he treatment है इसका, इसका और कोई इलाज नहीं है। पर उसके लिए बेबी का फिट होना बहुत ज़रूरी है। सो टेन डेज़ के एंटीबायोटिक के कोर्स के बाद, उसके फेफड़े ठीक करने के बाद हमने बेबी को सर्जरी के लिए लिया। सर्जरी में हमारी पूरी टीम रहती है। I am the operating surgeon, he is the main anaesthesia who is looking after the baby's anesthesia and post operative care. और सर्जरी होने के बाद सर्जरी वॉज सक्सेसफुल। उसके बाद बेबी को आई सी यू में शिफ्ट किया गया। आई सी यू में डॉक्टर नीलेश के अंडर बेबी को रखा गया and now after ten to twelve days baby is doing well. उसका हार्ट एलिमेंट पूरी तरह से ठीक हो गया है and tomorrow we are planning to discharge the baby.
Patient तुमच्याकडे जेव्हा
त्याची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती. जसं मी सांगितलं, त्याला रक्तामध्ये बॅक्टेरिया आणि फंगस दोन्हीचं संक्रमण झालेलं होतं आणि हे अतिशय कॉम्प्लेक्स असतं ट्रीट करण्यासाठी. आणि सोबत त्याची हार्टची कंडिशन पण ठीक नव्हती, लंग्सची कंडिशन पण ठीक नव्हती. अशा वेळेला त्याला व्हेंटिलेटरवर ठेवणे, त्याचं हार्ट वाचवणे, ॲट the same time त्याचं इन्फेक्शन ट्रीट करणे हे अतिशय कॉम्प्लेक्स आहे, गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ते सगळं सक्सेसफुली I C यूमध्ये मॅनेज करण्यात आलं दहा दिवसांमध्ये आणि तो रिलेटिव्हली ठीक झाल्यानंतर, इन्फेक्शन कंट्रोल झाल्यानंतरच आम्ही त्याला सर्जरीसाठी घेतलं.
बरं, ते चटके दिल्यामुळे हार्टचा प्रॉब्लेम झाला की जन्मजात त्याला हार्टचा प्रॉब्लेम?
त्याला जन्मजात हार्टचा प्रॉब्लेम होता. ते त्यांना लक्षात आलं नाही. त्यांनी आदिवासी प्रॅक्टिस जी असते त्यांची, म्हणून त्यांनी ते चटके वगैरे दिले त्याला.
बरं, हार्टच्या ऑपरेशनमध्ये आपण नेमकं काय केलं आहे?
सर ज्या
की टी जी एमध्ये काय असतं की हार्टच्या ज्या मेन आर्टरीज असतात त्या रिव्हर्स झालेल्या असतात. म्हणजे जे पंपिंग हार्टमध्ये चार चेंबर असतात, दोन रिसिव्हिंग चेंबर आणि दोन पंपिंग चेंबर.
बरोबर.
पंपिंग चेंबरच्या ज्या मेन आर्टरीज असतात त्या या कंडिशनमध्ये रिव्हर्स झालेल्या असतात, ट्रान्सपोजिशन झालं असतं. त्या आपल्याला परत त्यांच्या नॉर्मल जागेवर बसवाव्या लागतात. म्हणजे एओर्टा आणि pulmonary artery they are reverse, the relationship, the origin is reverse.
हं.
अशा वेळेला त्यांना परत त्यांच्या व्हेंट्रिकलला जोडावं लागतं. ही अतिशय गुंतागुंतीची आणि अतिशय कॉम्प्लेक्स प्रक्रिया आहे.
सर, नोटिफिकेशनमध्ये आम्हाला अंधश्रद्धा सायन्स असा काहीतरी एक नोटिफिकेशन होतं.
सर, काफ़ी सारे केस
तर जे पेशंट आहेत त्यांच्यासोबत असा काही प्रकार झालेला आहे की कुणाकडे अ, देवी देवतांकडे नेऊन तो उपचारात बरा होईल, असा काही प्रकार झालेला आहे का?
असा
ते मेलघाटमध्ये ते प्रॅक्टिस आहे असं म्हणतात की अ, तिथे अ, बाळांना जर असं त्रास असलं तर त्यांना ते रॉडला गरम करून ते चटके देतात.
हं. अच्छा.
हां, त्यावर I am not sure, पण तिथे काहीतरी गुन्हा पण दाखल झालेला आहे. आणि त्यानंतरच तिथले जे एस पी होते अ, अमरावती रुरलचे, ते इन्व्हॉल्व झाले आणि मग त्यांनी आपल्या बावनकुळे साहेबांशी बोलून ते ग्रीन कॉरिडॉर करून ते मेलघाटवरून ते अ, त्या मुलाला आपल्याकडे आणलं गेलं.
तिथून पेशंट इथं आला.
पेशंट आला इथे.
तर याच्या व्यतिरिक्त अशी तुमच्याकडे अशी ही केस होती का? हे नवीन केस तुमच्याकडे आली आहे?
नाही, या अतिशय जसं मी सांगितलं की पाच हजार बाळांमध्ये एका बाळाला ही जन्मजात बिमारी असते. It's a ray rare disorder आणि फार कमी बाळ बालकं असे हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकतात. जर ते दुसऱ्या विलेजेसमध्ये म्हणा किंवा दूरच्या ठिकाणी जर असतील तर त्याचं डायग्नोसिस झालं नाही वेळेवर, ते हॉस्पिटलमध्ये पोहोचत नाही. काही काही बाळांची जन्मल्याबरोबरच त्याच आठवड्यात ऑपरेशन करावं लागतं, कधी कधी त्याच दिवशी ऑपरेशन करावं लागतं. म्हणजे इतक्या कॉम्प्लेक्स आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, त्याला डिले करता येत नाही. आपण जर उशीर केला तर आपल्याला म्हणजे बाळाचं समोरचं अतिशय कठीण असतं.
ही नागपुरातली पहिली घटना आहे.
नाही, अशा प्रकारची पहिली घटना आहे. अशा प्रकारचे ऑपरेशन आपण या हॉस्पिटलला रेग्युलरली करत असतो, पण अशा प्रकारची पूर्ण टीम अप्रोचनी मॅनेज झालेली पहिली घटना आहे. म्हणजे आपल्याला अशी म्हणजे
सर, काफ़ी सारे केसेस में देखा गया है कि अंधश्रद्धा को लेकर लोग ज़्यादा मान्यता दे रहे हैं और ऐसे सारे चीज़ों में बहुत अ, कम और केसेस ज़्यादा, हालत बिगड़, तो ऐसे चीज़ों में लोगों को क्या सतर्कता बरतनी चाहिए?
सतर्कता यही बरतनी है कि parents, specially parental education is very important. P H C level पे वहाँ के डॉक्टर्स है, कुछ भी बेबी को तकलीफ है सबसे पहले पी एच सी के डॉक्टर के पास जाना है, उनसे एडवाइस लेना है. वहाँ प्राइमरी डायग्नोसिस होने का दर बच्चे को, जैसे इस बीमारी में बच्चों को जन्मजात वो ब्लू हो जाते हैं, ब्लू बेबी बोलते हैं हम उसको, कि स्किन का कलर ब्लू हो जाता है. ऐसा कुछ सस्पिशन है तो हायर सेंटर रेफर करना है, उसमें समय नहीं गंवाना है, इमीडिएट.